केबल केल खाली केबल अरे ते मुद्दम पूर आला इकडं इकडे आला तो आला इकडे आला तो झाला मिलन झाला झाला मिलन फुगला असेल कोकण टीम आहे ना त्यांना सर्वांना मी धन्यवाद करतो दादा दादा सर्वांना धन्यवाद करतो सर तुम्हाला सर्व धन्यवाद करतो मला वाचवलं ना माझा जीव माझ्या घरची किती रडत असतील मला पण नाही माहिती पण तुम्ही मला सर्व तुम्ही मला वाचलो ना सर्वांचा धन्यवाद करतो कारण सर्वांच्या सदिच्छा त्या मुलाला वाचवण्यासाठी आम्हाला उपयोगी ठरल्या हो या गावकऱ्यांचा खरोखरच आभार त्यांनी आम्हाला खऱ्या अर्थाने मदत केली मार्गदर्शन केलं आभारी धन्यवाद थँक्यू